CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
धामणगाव रेल्वे तालुक्यात भगवान परशुराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. साधे आणि समृद्ध विष्णूचा सहावा अवतार व ब्राह्मण समाजाचे आराध्य दैवत भगवान श्री परशुरामजी यांची जयंती अक्षय तृतीयेच्या पवित्र सणानिमित्त अखिल भारतीय ब्राह्मण सभा धामणगाव रेल्वेतर्फे साधेपणाने साजरी करण्यात आली. सकाळी 9:30 वाजता श्री मारुती देवस्थान येथील भगवान परशुरामाच्या मूर्तीचे अभिषेक करण्यात आले. चालिसावा आरतीने कार्यक्रमाची सुरुवात झाली. दुपारी महावीर भवनात महिलांसाठी विविध कार्यक्रम सादर करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली, ज्यामध्ये भजन, नृत्य, हौजी आणि भगवान परशुरामजी यांच्यावर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आला. राजस्थानी सांस्कृतिक नृत्यात कनिष्का पालिवाल, गौरी चौबे, खुशी राजपुरोहित, सिद्धी पांडे, दिशा चौबे यांनी सुंदर नृत्य सादर करून सर्वांना मंत्रमुग्ध केले. महिला परशुराम महिला सेवा समिती आदींनी प्रयत्न केले. सायंकाळी 7 वाजता भगवान परशुरामजींच्या आरती व परशुरामजींच्या प्रतिमेचे पूजन धामणगाव तालुक्यातील मान्यवर व ज्येष्ठ नागरिक, तळेगाव रहिवासी ओमप्रकाशजी गौतम, जयंत बोरगावकर, ओमप्रकाशजी जोशी, संजूभाऊ मेने, प्रेम चंदकुमार बोरगावकर, रामचंद्र बोरगावकर, रामराज कुमार बोरगावकर यांच्या हस्ते करण्यात आले. अरुणभाऊ क्षीरसागर आदींचा सत्कार करण्यात आला. प्रसिद्ध भजन गायक श्री दिनेश शर्मा आणि स्थानिक कलाकारांनी भजने सादर केली. श्री शर्मा यांनी भगवान परशुरामजी, श्री रामजी, हनुमानजी, श्यामबाबा, योगिता तिवारी, गोपाल शर्मा, अतुल शर्मा, मीनू शर्मा यांची भजने सादर करून सर्वांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी डॉक्टर पवन शर्मा, वैभव पोदार, संजूभाऊ मेने, राजेश चौबे आदींनी मनोगत व्यक्त केले व भगवान परशुरामजींच्या चरित्रावर आपले विचार मांडून समाज बांधवांनी एकजूट राहण्याचे आवाहन केले. राजेश चौबे यांनी समाजाला नवी दिशा देण्याचे व समाजाच्या प्रगतीचे विचार मांडले. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या भारतीय नागरिकांना समुदायाच्या सदस्यांनी श्रद्धांजली वाहिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अखिल भारतीय ब्राह्मण सभा, परशुराम सेवा समिती, परशुराम महिला समिती व सर्व समाज बांधवांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे संचालन व आभार समाजाचे सक्रिय कार्यकर्ते श्री गणेश पालिवाल यांनी व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करून कार्यक्रम यशस्वी केला. सिटी इंडिया न्यूजसाठी अनिल एन शर्मा, तालुका प्रतिनिधी, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.
एक हाथ में धर्म सीने के, दूजे हाथ में फरसा है, दूजे हाथ में फरसा है। वेदों के बने।